निसर्गानं दिलेला एक उत्तम जलस्रोत म्हणजे विहीर. पाणी टंचाई, पाणी कपात अशा कठीण परिस्थितीत याच पर्यायी जलस्रोतानं माणसाच्या दैनंदिन जीवनातील पाण्याची कमतरता भरून काढली आहे. परंतु आजच्या प्रदूषणाच्या काळात या जलस्रोतांचं संवर्धन आणि रक्षण करणं ही काळाची आणि मानवी जीवनाची गरज आहे. ह्याच संवर्धनाच्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथ शिंदे साहेब आणि महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर आणि सहकारी यांच्या सहकार्यानं माझ्या ओवळा माजिवडा मतदारसंघातील सगळ्या विहिरींचं संवर्धन करण्याचं कार्य अत्यंत जलद गतीनं सुरू आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात एकूण 67 विहिरींचा पुनर्विकास आणि संवर्धन केलं जात आहे. या संवर्धन कार्यात विहिरींचं सर्वेक्षण, विहिरींची स्वच्छता, दूषित पाण्यास ड्रेनेज मार्फत प्रतिबंध करणे, ग्रील लावून विहिरी सुरक्षित करणे इत्यादी विकास कामांचा समावेश केला गेला आहे. या कामाचं वैशिष्ट्य म्हणजे विहिरींच्या वर जलशुद्धीकरण संयंत्र लावण्यात येणार आहे. हे युनिट पूर्णतः सौर ऊर्जेवर संचलित असणार आहे. इनलेट पॅरामीटर्सवर आधारित वॉटर ट्रीटमेंट प्लांटची रचना करण्यात येणार आहे. या यंत्रणेत वाळू गाळण्याची प्रक्रिया, carbon filtration, ultra filtration, UV प्रणालीचा समावेश केला गेला आहे, ज्यामुळे विभागातील लोकांना दैनंदिन वापरासाठी योग्य असं पाणी उपलब्ध होणार आहे. माझ्या मतदारसंघातील लोकांना अशा प्रकारच्या कल्पक आणि उपयोगी योजनेमुळे पाण्याच्या टंचाईपासून मुक्तता मिळण्यास मदत होणार आहे. पाणी हेच जीवन आहे आणि त्याचं योग्य नियोजन, संवर्धन करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. माझ्यामार्फत हे जनकल्याणकारी कार्य घडत आहे याचा मला सार्थ अभिमान आहे.